सदनिका देतो म्हणून सामान्य जनतेची नऊ पॉईंट पन्नास कोटी रुपयांची फसवणूक करून चार वर्ष फरार असलेल्या आरोपित यास ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांना यश. सन दोन हजार बारा ते दिनांक बारा तीन दोन हजार वीस रोजी पावेतो आरोपित नामे ड्रीम निर्माण बिल्डिंगचे मालक चांद हनीफ शेख व पृथ्वी डेव्हलपरचे भागीदार चंद्रकांत पटेल, पवन तिवारी, मुन्ना शर्मा व ब्रिजेश मौर्या यांनी आपसात संगनमत करून एकूण त्रेचाळीस सामान्य नागरिक यांच्याकडून एकूण नऊ पॉईंट पन्नास कोटी रुपये रोख व चेकद्वारे घेऊन फिर्यादी व साक्षीदार यांना रजिस्ट्रेशन करून न देता त्यांच्यापैकी कोणालाही विहित वेळेत सदनिकेचा ताबा न देता फिर्यादी व साक्षीदार यांची फसवणूक केली आहे म्हणून नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक शून्य चार दोन हजार वीस भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य तीन चार सह महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन चार प्रमाणे गुन्हा नोंद असून गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करीत आहे. पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील गंभीर गुन्ह्यातील आरोपित यांचा शोध घेण्याबाबत दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा कक्ष तीन द्वारे करीत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी यास तांत्रिक विश्लेषण व प्राप्त गोपनीय बातमीवरून आरोपित नामे ब्रिजेश विद्याप्रसाद मौर्या, राहणार अलकापुरी, आचोळे रोड, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास ताब्यात घेण्यात आले आहे. उक्त आरोपी यास पुढील कारवाईकरिता नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक शून्य चार दोन हजार वीस भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य तीन चार सह महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन चार प्रमाणे या गुन्ह्यात आर्थिक गुन्हे शाखा येथे हजर करण्यात आले असून त्यास दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी पावेतो पोलीस कोठडी मंजूर आहे.
उपरोक्त कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाल, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, ज्ञानेश्वर आव्हाड, सहाय्यक फौजदार अशोक पाटील, पोलीस हवालदार मनोज चव्हाण, सचिन घेरे, मुकेश तटकरे, सागर बारवकर, अश्विन पाटील, राकेश पवार, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, मनोज तारडे, तुषार दळवी, आतिश पवार, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर सेल यांनी पार पाडली आहे.